अहिल्यानगरात गुन्हे शाखेची मोठी कारवाई, गुटखा जप्त, 7 आरोपींवर गुन्हे दाखल. अहिल्यानगर शहरातील पान टपऱ्यांमध्ये सुरू असलेल्या गुटखा विक्रीवर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना मिळालेल्या तक्रारीनंतर ही मोहीम राबवण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने 25 सप्टेंबर रोजी शहरातील विविध भागांमध्ये छापे टाकले. या कारवाईत एकूण 3 गुन्हे दाखल करण्यात आले असून 7 आरोपींवर कारवाई झाली आहे. त्यापैकी काही आरोपी फरार झाले आहेत. त्याचा गुटखा आणि सुगंधी तंबाखूचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपींची नावे अल्तमश फय्याज सय्यद, समीर अब्दुल बागवान, मुजाहिद अल्ताफ तांबोळी, तर समीर शाबीर शेख आणि आतिक उर्फ आकिब शेख हे दोघे फरार आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. शहरात गुटखा विक्रेत्यांविरुद्धची ही मोहीम पुढेही सुरू राहणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.